राहुरी वंचित बहुजन आघाडीच्या राहुरी शहर अध्यक्षपदी ईम्रानभाई अकबर सय्यद यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राहुरी येथे झालेल्या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कोळगे यांनी ही घोषणा केली. यावेळी व ब आचे महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रा किसन चव्हाण सर आदी उपस्थित होते. ईम्रानभाई हे गेल्या पंधरा वर्षापासून सामाजिक क्षेत्रात योगदान देत आहे. राहुरी शहरातील सामाजिक प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी ते नेहमीच प्रयत्न करीत होते. तसेच जमियते उलमा ए हिंदचे अध्यक्ष आहेत. ही निवड करताना वंचित बहुजन आघाडीने सामाजिक समीकरण साधल्याची चर्चा आहे. यापूर्वी राहुरी विधानसभा मतदारसंघातील मुस्लिम समाजाने प्रस्थापितांना मोठी साथ दिली आहे. आगामी नगरपालिका आणि विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच ही निवड झाल्याचे वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी अनिल जाधव, डॉक्टर जालिंदर घिगे, पिंटू नाना साळवे, संतोष चोळके, कमालभाई शेख, निलेश जगधने, सलीमभाई शेख, जावीद सय्यद, सोहेल खान, इम्रान खान, मनसूरभाई पठाण, यमुनाताई भालेराव, वर्षा बाचकर, छाया दुशिंग, इम्रान देशमुख आदी उपस्थित.